प्रिय विद्यार्थी, पालक आणि सर्व संबंधित, आपल्या महाविद्यालयामध्ये आपण अ, यापूर्वी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रॅगिंग विरोधी दिवस साजरा केलेला आहे. तसेच आपण अ, रॅगिंग विरोधी मोहीमसुद्धा महाविद्यालयामध्ये रॅगिंग विरोधी सप्ताह बारा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा साजरा करत आहोत. ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन असेल, निबंध स्पर्धा असेल, स्लोगन स्पर्धा आहेत. आपण सेल्फी पॉईंटसुद्धा महाविद्यालयामध्ये ठेवलेला आहे. तसेच इंटरॅक्टिव्ह सेशनसुद्धा महाविद्यालयामध्ये रॅगिंग विरोधी विषयावर घेण्यात आलेले आहे आणि अजूनही काही शॉर्ट फिल्म शो आपल्यासाठी होणार आहे आणि पारितोषिक वितरणसुद्धा होणार आहे. या प्रसंगी मी आपल्या सर्वांना आवाहन करेन की महाविद्यालय कोणत्याही प्रकारची रॅगिंग अशी कृती सहन करत नाही आणि त्यामुळं कोणीही विद्यार्थ्याने रॅगिंगमध्ये सहभागी होऊ नये, तसेच रॅगिंगला समर्थनसुद्धा करता कामा नये. कारण रॅगिंग हा एखाद्या विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित करतोच, पण त्याच्या जीवन जगण्याच्या आणि सन्मानाच्या अधिकारापासून आणि प्रतिष्ठेपासून सुद्धा त्याला वंचित करत असतो. आपल्या महाविद्यालयामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सन्मानाने, प्रतिष्ठेने कसं जीवन जगता येऊ शकेल आणि शिक्षण घेता येऊ शकेल, यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण त्यांना एक वातावरण निर्मिती करायची आहे. जर महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये किंवा इतरत्र आपल्याला रॅगिंगसारखी घटना आढळली असल्यास त्याचं आपण महाविद्यालयाला त्वरित माहिती देणं गरजेचे आहे. मला खात्री आहे की आपल्या महाविद्यालयामध्ये अशी कोणतीही कृती विद्यार्थी करत नाहीत जी रॅगिंग होऊ शकते. धन्यवाद.